नमस्कार, BLW news network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिवलिंगय्या गुरु महाराज मठसंस्थान हुलसूर या गुरूंशी चर्चा साधणार आहोत. तर जाणून घेऊया की आज जे काही राजकीय वातावरण चालू आहे त्याबद्दल लिंगायत धर्माविषयी ते काय सांगणार आहेत. तर आपल्या सोबत आहेत गुरु महाराज. नमस्कार महाराज. तर महाराज, माझा असा प्रश्न आहे तुम्हाला की आज लोकसभे निवडणुकीसाठी एक लिंगायत व्यक्ती उभी आहे, तर ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
लिंगायत व्यक्तीबद्दल असं मत आहे की पार्लिमेंटमध्ये परिपूर्ण लिंगायत समाजाचा जाणीव करून देतील व आपलं धर्म काय आहे ह्याचा परिचय करून देतील व लिंगायत समाजाला त्यांच्याकडून काय काय उपयोग होईल ते संपूर्ण सवलत आणून घेतील आणि लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्माची मान्यता मिळू शकतो. एखादी लिंगायत व्यक्ती जर असेल तर. केवळ नावाचे लिंगायत असून काही उपयोग नाही, कार्याचे लिंगायत. हा, आता लिंगायत म्हणता आम्ही कित्येकांना, तुम्ही कोणाला जन्मला म्हणजे आम्ही लिंगायत आहोत म्हणाले. ज्याच्याजवळ लिंग नाही तो लिंगायत नव्हे. लिंगायताचा अर्थ असा आहे, लिंग प्लस आयत is equal to Lingayat. ह्या लिंगायत धर्माचा जाणीव पाहिजे. केवळ माझा बाप लिंगायत होतं, माझा आज्या लिंगायत होतं म्हणजे तो लिंगायत नव्हे. आणि त्या धर्माचं सुद्धा आता कित्येक आमचे इथले लिंगायताचेच आमदार बी आहेत, खासदार बी आहेत, परंतु त्यांना त्याचा परिचय, त्याचा अभिमान असायला पाहिजे. धर्माची अभिमानाचा जो व्यक्ती निवडून जाईल तो व्यक्ती धर्माबद्दल काम करल आणि चांगलं समाजाला बी त्याचा फायदा होईल. हा, म्हणजे आजकाल कसं आहे, प्रतिनिधी म्हणजे बसवेश्वर सांगतात व्यक्तीपेक्षा समाज श्रेष्ठ. समाजाचं कार्य जो करतो तो समाजाचा व्यक्ती होतो. समाजाचं कार्य करायला पाहिजे. बसवेश्वरांनी त्यावेळेस म्हणजे प्रत्येकाला आता कोणत्याही समाजाला राज्याश्रय जर असेल तर तो समाज, तो धर्म पुढे येते. त्यासाठी धर्माचं, समाजाचं अभिमानी व्यक्ती जर पार्लिमेंटला जर जातात त्याचा फार आनंद होतो आम्हाला. तसं त्यासाठी प्रत्येकाला आमची एक म्हणणं आहे की तसले कोणतेही व्यक्ती कोण्याही जिल्ह्यात असू द्या, कोण्याही प्रांतात असू द्या, आपले समाजाचे जेवढे सदस्य जातील तेवढी आमची ह्या समाजाला उपयोग होणार आहे.
तर एखादी जर लिंगायत व्यक्ती आज पार्लमेंटमध्ये जर गेली तर लिंगायत धर्माचा याच्यामध्ये काय फायदा आहे?
लिंगायत धर्माला असं आहे, पार्लिमेंटमध्ये लिंगायत धर्माची व्यक्ती जर गेली, मी सांगितलो ना, केवळ धर्माचे नामांकित व्यक्तीचं काय उपयोग नाही तिथं, म्हणजे संघर्ष करणारा माणूस पाहिजे की, हा म्हणजे समाजाला कळविणारा पाहिजे की. आमचे माजी राष्ट्रपती उपराष्ट्रपती BD Jatti होते, जगाला दाखविले, कुठेही कुण्याही देशाला जाऊ द्या भस्म लावल्याशिवाय जात नव्हते, कोण्याही देशाला जाऊ द्या, कोण्याही देशाला.
धर्माची जाणीव असणारा.
आणि आमचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री कुण्याही देशाला जाऊ द्या, त्यांची ड्रेस म्हणजे केवळ धोती, भारताची संस्कृती सगळ्याला कळविले होते. तसं आत्ता बी पार्लमेंटमध्ये जर गेले आमचे लिंगायत समाजाचे संघर्ष करणारे, हा स्वतंत्र धर्मासाठी मान्यता मागणारे, धर्मासाठी आज आमचं लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म मान्यताची फार आवश्यक आहे. कारण आमचे लिंगायत समाजाचं आता प्रत्येक समाज मागणी करू लागलेत, मागून घेऊ लागलेत, प्रत्येक समाजाला मागणी मिळू लागली, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही. मागणी हे समाजाचं एक हक्क आहे, धर्माची एक हक्क आहे, आमची बी लिंगायत धर्माची बी एक हक्क आहे. पूर्वी सुद्धा लिंगायत धर्म हे स्वतंत्र धर्म होतं, भारत स्वतंत्राच्या पूर्वी स्वतंत्र धर्मच होतं लिंगायत, नंतर काही कारणानं निघून गेलं. आता त्या विषयावर बोलायचं नाही, तुम्ही जेवढं विचारलं त्याच्यावरच बोलायचं आहे. आपलं लिंगायत धर्माचा काळजी असणारा एखादी व्यक्ती पार्लिमेंटला जर गेले, जसं आमचे पार्लिमेंटमध्ये चे उपाध्यक्ष होते, पार्लिमेंटच्या दरवाज्याला गेट नंबर 9ला मूर्ती बसवायची होती, मूर्ती सँक्शन झालं होतं. आमचं PV Narasimha Rao प्रधानमंत्री असताना सँक्शन झालं होतं, परंतु ते बजेट लॅप्स होऊ लागली. मग आमचं मल्लिकार्जुन म्हणून डेप्टी स्पीकर होते, तर तेही शेवटला बजेट लॅप्स होऊ लागले म्हणून, कारण त्यांना तळमळ लागली लिंगायत धर्माची बसवेश्वराबद्दल. मग त्यांनी कित्येक आमदार आहेत कर्नाटकमध्ये, कित्येक खासदार आहेत लिंगायताचे, म्हणून त्यांनी प्रत्येकाला विचारले, मठाधीशाला विचारले, कित्येक नामांकित मठ आहेत आमचे, तर पूर्वीपासून सांगत येऊ लागले आम्ही, अगर्भ श्रीमंत आहेत, कोट्याधीश मठाधीश आहेत, परंतु कोणीही त्या मूर्तीला बसविण्यासाठी 1/4 बजेट, 2 करोडचं बजेट होतं, 1/4 बजेट भरायला कोणीच तयार नव्हते. पुन्हा मल्लिकार्जुन या डेप्टी स्पीकरनं आमचे गुलबर्गाचे शरणबसप्पा आप्पाला विनंती करून सांगितले की आप्पा जर तुम्ही जर हे बजेट भरणा गेल्या तर बसवेश्वराची मूर्ती बसना बघा म्हणून सांगितले. मी सांगायचं तात्पर्य, तेव्हा शरणबसप्पा आप्पानं 50 लाख रुपये भरले, 2 कोटीचं मूर्ती पार्लिमेंटच्या समोर गेट नंबर म्हणजे दरवाजा नंबर 9ला बसली. तसं माझं एक म्हणणं आहे की जे धाडसी माणूस आहेत, लिंगायत समाजासाठी जे कार्य करणारे आहेत, त्यांच्यासारख्याला प्रत्येकाची पाठिंबा असायला पाहिजे.
तर आपण पाहिलं की या राजकारणामध्ये लिंगायत धर्माचं किती महत्व आहे. एक लिंगायत व्यक्ती जर आज पार्लमेंटमध्ये गेली तर आज लिंगायत धर्माचा किती उद्धार होणार आहे हे आपण गुरूंकडून जाणून घेतलेलं आहे. BLW news network तर्फे मी गुरूंचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आपल्या अमूल्य वेळातला वेळ काढून आमच्या चॅनलशी हितगुज साधले. धन्यवाद.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. कन्नडमध्ये बोलू की मराठीमध्ये बोलू? मराठी बोलू. मग मला मराठीच आहे ना, की मी कर्नाटकचा आहे. तर आपल्यासाठी झालं तेवढं बसव कृपेने मराठीमध्ये बोलतो. सृष्टिकर्ता लिंगदेवाचे स्मरण करून धर्मगुरु, विश्वगुरु, महामानवतावादी, दलितोद्धारक, स्त्रीकुलोद्धारक, पतितोद्धारक, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या चरणी शतकोटी प्रणाम करून आज लिंगायत समाजाचा निर्धार मेळाव्याला आलेली आपण सर्वत्र शिवशरण आणि शिवशरण यांना माझा शरणू शरण. माझ्यापेक्षा लहान नाही, शिवभक्तापेक्षा श्रेष्ठ नाही. माझं मनसाक्षी तुमच्या चरण साक्षी, कूडल संगम देवा मला हाक दिला. खरं तरी हा एक मेळावा फार विशेष मेळावा आहे. काल मला कालच सूचना झाली, महाराज लिंगायत समाजाचा मेळावा आहे आणि आपण मेळाव्याला येऊन बोलावा म्हणून सांगितले. करणे सर ते आलते, अनेक जण आलते. मी त्यांना सांगितलं मी 2.5 तास बोलणार आहो म्हटले. 4ला या म्हटले, 4ला आलो, 6:30 झाले, 2.5 तास होऊन गेली आता. तर हा मेळावा आपल्या धर्मासाठी विशेष आहे, कारण आज आमच्यासाठी झटणारे आमच्या कर्नाटकमध्ये फार क्वचित आहेत सर.
आमच्या कर्नाटकमध्ये लिंगायत भरपूर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. लिंगायत समाजाचं मत घेऊन निवडून जातील, परंतु पुन्हा विसरून जाणारे आहेत. आम्हाला विसरून जाणारा अभ्यर्थी नको आहे, आमच्यासाठी काम करणारा अभ्यर्थी पाहिजे आज आम्हाला. तर जगाला आतापर्यंत कर्णेश्वरांना बसवेश्वराबद्दल फार बोलले. मध्यरात्री उठून गेलेले सगळे महात्मा गौतम बुद्ध होत नाही, कपडे सोडलेले सगळे महात्मा गांधी होत नाही, कावी घातलेले सगळे स्वामी विवेकानंद व स्वामी लिंगानंद व माताजी होत नाहीत. प्रधानमंत्री झालेले तेवढे सगळे महात्मा बसवेश्वर होत नाही. आज समाजासाठी महात्मा बसवेश्वरांचं आम्हाला संविधानच काय आहे ते माहीत नव्हतं. तर 12व्या शतकात अनुभव मंटपाद्वारे महात्मा बसवेश्वरांनी संविधान दिले. ते कसं दिले प्रत्येकाला जाणीव असायला पाहिजे. इंग्लंडवाल्याच्या डोक्यात दिम होतं. लंडनवाले तुम्हाला माहित आहे, इंग्लंड अमेरिका फार फॉरवर्ड देश आहे, म्हणजे प्रोग्रेसिव्ह देश आहे. इंग्लंडवाले सांगितले 14व्या शतकात आम्ही जगाला पार्लिमेंट दिल्या म्हणून सांगितले. 14व्या शतकात दिले त्यांची पार्लिमेंट, 14व्या शतकात आलं. परंतु त्याच्या पूर्वी महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंटपाद्वारे जगाला संविधान दिले. तर त्या संविधान आज जगाला माहीत झालेली आहे. इंग्लंड अमेरिका लोक तिथले लोक बसवेश्वराचं एक एक वचनावर आज 500 लोक PhD करू लागले. तर त्या लोकांना जाणीव झालेली आहे की आमच्या अगोदर भारतात कर्नाटकमध्ये बसव कल्याणला अनुभव मंटपाद्वारे संविधान दिलेली एकच एक व्यक्ती महात्मा बसवेश्वर आहे. आज त्यांनी सगळ्याला घेऊन चाललेले आहे. आता आपल्या लिंगायत समाजामध्ये लिंग प्लस आयत. इथं कोणतरी शिक्षक असतात, शिक्षण शिकले, आमचे कर्णे सरच आहेत. कर्णे सर, लिंग प्लस आयत is equal to
Lingayat.
लिंग अधिक आयत, लिंगायत. ज्याच्याजवळ धन आहे तो धनवंत, ज्याच्याजवळ गुण आहे तो
गुणवंत,
ज्याच्याजवळ विचार आहे तो ज्याच्याजवळ आचार आहे तो ज्याच्याजवळ शील आहे तो ज्याच्याजवळ लिंग आहे तो लिंग असणारा लिंगायत काय?
विचारवंत, आचारवंत, शीलवंत, लिंगवंत.
मला कित्येक लोकांना भेटतात, आपण कोण आहोत? महाराज आम्ही लिंगायत आहोत म्हणाले. गळ्यात आमच्याकडे तरी काही खाण्यासुमारी लिंगायत आहे, म्हणजे जेवायला असलं तरच लिंग घालून येतात, नाही तर लिंगच घालून येतात. कर्नाटक मधलं गोष्ट सांगलो, महाराष्ट्रामध्ये तसं नाही. कारण देव आहे कर्नाटक. काय म्हणतात? आता कर बेटा नाटक आणि कर्नाटक म्हणजे त्याच्यासाठी नाटक बी कुणाला करता येईना. तर त्या कर्नाटकमध्ये महात्मा बसवेश्वरांचा जन्म झाल्यानंतर जागतिक लेवलवर माझ्यासारखे जगात कित्येक गुरुवर्य असतील, जगत गुरु असतील, आम्ही इथंच, आता मी तरी इथंच फिरलो बघा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा एवढंच फिरलो. कारण माझी मिरवणूक करा, मला ते करा, मला हे करा, मला तसलं करा, मला असलं करा म्हणून एवढ्याच फिरला. महात्मा बसवेश्वरांनी समाजाच्या सेवेसाठी माझ्यापेक्षा लहान नाही, शिवभक्तापेक्षा श्रेष्ठ नाही, माझं मन साक्षी तुमच्या चरण साक्षी म्हणून जगाला जे संदेश दिले त्या संदेशामुळे 7 समुद्र पार करून इंग्लंडच्या संसदेच्या समोर आज उभा टाकलेले महात्मा बसवेश्वर. इंग्लंडवाले काय पागल नाही बसवेश्वराचा पुतळा उभा करायला, माझ्यासारख्या तो पुतळा उभा करायला पाहिजे होतं ते. मी काय गुरु नव्हे का? मी काय जगत गुरु नव्हे का? आमच्या कर्नाटकमध्ये तरी 10 किलोमीटरला एक गुरु, 20 किलोमीटरला एक जागेचे गुरु, जागेचे की जगत गुरु.
काही विचार नाही. तर त्या महात्म्याच्या संदेशानं आज आम्ही लिंगायत लोकांनी एक निर्धारला यायला पाहिजे. आमचा हा लिंगायत धर्म एक स्वतंत्र धर्म होत. पूर्वी भारत स्वतंत्राच्या अगोदर स्वतंत्र धर्म होतो, नंतर काही कारणानं काढले. आता पुन्हा आम्हाला लिंगायताला स्वतंत्र धर्म म्हणून जर मान्यता जर मिळावा तर त्या पार्लिमेंटमध्ये एक असं बोल्ड माणूस गर्जना करायला पाहिजे. तर तसल्या माणसाला म्हणजे काय हालत आहे आज? प्रत्येक धर्माला स्वतंत्र कॅटेगरी मिळून आले, आपले लिंगायतालाच नाही. मला तरी एक एकदा एवढं दुःख वाटते, एक मुसलमानानं म्हटलं आम्हाला येऊन माझ्या समोरच येऊन म्हटलं, चुप तुम्हारी माकी लिंगाने की धिंगाण्या म्हणून गेलं. लिंगायत एक होत नाही. लिंगायत एक जर झाल्या ह्याच्या एवढं बुद्धिजीवी, ह्याच्या एवढं कार्य करणारा जगात कोणीच नसतील. कारण आम्हाला प्रत्येकाला आज भारतीय लिंगायताला महात्मा बसवेश्वराकडून ओळखू लागले. बसवेश्वरानं पहिल्यांदा कारणिक म्हणून काम केले बिद्दर राजाच्या दरबारामध्ये. कारणिक म्हणून काम करताना एका दिवशी त्या राजकीयमध्ये त्या एक देवळामध्ये एक ताम्र पल्लड म्हणजे ताम्रपत्र मिळाली त्यांना. ते पत्र वाचायला अनेक पंडित लोक होते, प्रत्येकाला दिले पत्र, तर पत्र कुणाला बी वाचता आलं नाही. कारण ते पत्र कसं होतं म्हणजे दर्पण आरशामध्ये बघितलं तर ते अक्षर सीधा दिसत होते, आरशामध्ये बघितलं तर. बसवेश्वराला ते परिज्ञान झाले. एक आरसा आणा म्हटले. आरसा आणल्यानंतर आरसामध्ये असं पत्र बघून सांगितले, राजा हे तुझ्या सिंहासनाखाली 60,000 सुवर्ण निधी आहे म्हणून सांगितले बसवेश्वराने. तर वैदिक लोक होते, राजा सिंहासन खोदू नका, हे अपभ्रष्ट आहे, हे तुम्हाला बरं नाही म्हटले. परंतु राजाचा विश्वास बसवेश्वरावर होता. कारण का, तेवढं निष्ठावंत कार्यकर्ते होते बसवेश्वर. आज मी आम्ही निर्धारला यायला पाहिजे, एक निष्ठावंत कार्यकर्त्यालाच आम्ही मतदान करायला पाहिजे. एक निष्ठावंत आमच्यासाठी जगणारा माणूसच पाहिजे. त्यासाठी आपण प्रत्येक लिंगायतानी निष्ठावंत माणसाला पार्लिमेंटला जर पाठवून दिल्या तर आमची तुमची बी ओळख राहील आणि त्या बसवेश्वराची बी ओळख राहील. तर राजाला बोलविले, खोदणाऱ्याला खोदून सिंहासन बाजूला काढून धन काढून दिले. खोदून धन काढल्यानंतर राजाला फार आनंद झाला. आनंद झाल्यानंतर राजा सांगते, बसवा, हे निधी तुमच्यामुळे मिळालेली आहे, ह्याच्यातून निम्म तुम्ही घ्या म्हटले राजानं, बिद्दर राजानं. बसवेश्वर सांगतात, थोडं विचार करा राजा, हे निधी द्यायला तुम्हाला बी अधिकार नाही आणि घ्यायला मला बी अधिकार नाही, कारण हे प्रजेची निधी आहे म्हणून सांगितले. प्रजेची निधी, प्रजासाठी तुम्ही काहीही काम करा, परंतु हे घ्यायला मला अधिकार नाही म्हटल्यानंतर पुन्हा त्यांना फायनान्स मिनिस्टर केले. शेवटला माझ्या मताना तरी कोण्याही देशात प्रधानमंत्रीचं पद्धतच नसल, बिद्दर राजांना बसवेश्वराला प्रधानमंत्री पदावर निवडले. आज शेवटचं एक गोष्ट सांगतो. बसवेश्वरांनी प्रधानमंत्री पदावर जाताना प्रमाण केले, धनातून एक पै, धनातून एक पै, वस्त्रातून एक सूत, एकच सूत, अन्नातून एक शीत माझ्यासाठी, माझ्या संसारासाठी, माझ्या लेकरा बाळासाठी जर ठेवल तर तुमची आण आहे देवा म्हणून प्रधानमंत्रीनं बसवेश्वरांना प्रमाण केले. तेव्हापासून आता आमच्या भारतामध्ये या मंत्री लोकांची प्रमाण वचन आहे. आताचे मंत्री लोक करतात प्रमाण, गांधींच्या समाधीवर हात ठेवतात, एक पै खाई ना कोठ्यावधी सोडणार. काय उपयोग आहे? कोणता राजकारणी आहे माझ्यातला थोडं दाखवा मला आता. त्या कॅटेगरीमध्ये असलेले समाजाची सेवा करणारे ह्या राजकारणी लोकांना माझा एक संदेश आहे, तुमच्या जवळ जर मानवीयता जर असेल तर तुम्ही समाजाला इलेक्शनमध्ये दारूचं वाटप करू नका, दारूचं वाटप करू नका. तुम्ही दारू वाटप करून समाजाला जर बिघडून टाकता, समाजाला जर मारून टाकता, तर तुम्ही राज्य कोणावर करणार आहात? काय हालत आहे?
आम्ही राजकारणी कशासाठी व्हायला पाहिजे? आमच्या स्वार्थासाठी काय? तर त्यासाठी आपण एक निर्धारला यायला पाहिजे. एक नंबर एक व्यक्ती, निर्व्यसनी, समाजाचा सेवा करणारा, धर्मासाठी झटणारा, ह्या प्रकारचे एक व्यक्तीला आपणाला निवडून द्यायचे आहे. आमच्या इथं तसंच झालं, तुम्हाला माहित असेल सोलापूरचा इतिहास. सुशील कुमार शिंदे कितीदा मिनिस्टर होते, होम मिनिस्टर होते, सगळेच होते. एक मठाधीशीच्या समोर आले गेल्या महिन्यात. कारण आज आम्ही लिंगायतानी एक जर महिना गेल्या आम्हाला पुढे उठून भविष्य नाही, भविष्य नाही. लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म जर म्हणून जर मान्यता मिळाली तर पुढे उठून आमच्या लेकरा बाळाला, आमच्या समाजाला भयानक सवलत मिळणारी आहे. तर त्यासाठी झटणारे जे आहे तसल्यालाच आम्ही निवडून देऊन आज आम्ही लिंगायत धर्मासाठी झटायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला त्या प्रवचनामुळे सांगून मी माझ्या बसवेश्वराच्या चरणी हे माझे चार शब्द समर्पण करून मला थोडं जैराबादला जायचं. काल अचानक 4 वाजता आले करणे सरांना आमंत्रण द्यायला. पुढलं नियोजन आहे आणि हे बी सोडता येणार. कारण काय, पूर्वीपासून कमीत कमी 10-12 वर्षाचे वय झाले असते. पहिल्यांदा कंधारमध्ये आम्ही बसव धर्म संमेलन ठेवल्या होत्या. कंधारामध्ये माताजीला बोलवल्या होत्या. त्याच्या अगोदरपासून आमची त्यांची ओळख आहे. मी त्यांना सुद्धा एक सांगायची आहे, तुम्ही समाजासाठी झटतो म्हणून पार्लमेंटमध्ये जाऊन प्रमाण करण्यापेक्षा अगोदर इथं प्रमाण करून तिकडे जा म्हणायचं. माझं एक व्यक्ती समाजासाठी कार्य करणार आहे मी त्या प्रमाणाचं. तर त्याकरता आपण सर्वत्र लिंगायत समाजाने एकत्र यावा. एकत्र येऊन या भारताला आम्ही कोण आहात ते दाखवायला पाहिजे. जगात बघा, येशू ख्रिस्ताकडून ख्रिश्चन लोकांना ओळखीतात. कुणाकडून ओळखीतात? येशू ख्रिस्ताकडून. गौतम बुद्धाकडून बुद्ध लोकांना ओळखीतात. गुरु नानकाकडून शिखाला ओळखीतात. मोहम्मद पैगंबराकडून मुस्लिमाला ओळखीतात. बसवेश्वराकडून आम्हाला ओळखू लागले जगात.
नाहीतर आम्हाला कोणी ओळखणार नाही. महात्मा बसवेश्वराकडून ओळखू आले म्हणून त्या बसवेश्वरांच्या आचरणावर, बसवेश्वरांच्या वचनाच्या आधारावर एक एक वचन जर घेतल्या, आता ते आता इलेक्शनमध्ये बोलायची काय जास्त हे नाही, ते धार्मिक विषयामध्ये घेता येते. तर हे राजकारणाचा आज निर्धार आहे, लिंगायत समाजाचा निर्धार मेळावा. आपण आलेले सगळे इथं एकटे घोषित करत नाही, तुम्ही आलेले सर्वत्र सुद्धा या ठिकाणी तुम्ही सुद्धा प्रमाण करून जायला पाहिजे की आम्ही लिंगायतालाच मत देणार आहात. असा निर्धार करून आपण सर्वत्र बहुमतानं जर निवडून दिल्या तर आम्हाला बी आनंद आहे, समाजाचं बी कार्य होते, समाजाला सुद्धा जीर्णोद्धार होईल, आमचं लिंगायत समाजाचं कार्य होते. आम्ही केवळ आम्हाला न ओळखणाऱ्याच्या मागे आम्ही किती दिवस फिरून बी काही उपयोग नाही. न ओळखणाऱ्याचे मागे आम्हाला ओळखणारा पाहिजे, आमचं काम करायला पाहिजे. त्यासाठी आपले काम करणाऱ्याला आमचं बहुमतानं निवडून द्यावा म्हणून आपल्याला सगळ्याला पुन्हा पुन्हा एकदा मी सूचना करून माझ्या चार शब्दाला विराम देतो. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः.